नमस्कार, मी मीना तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Khobryachi vadi. तर ही वडी नेहमीप्रमाणे न बनवता थोडी वेगळी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक नारळ घेतलेला आहे. तर हा नारळ मी फोडण्या अगोदर 4 तास फ्रीजरमध्ये ठेवला होता. फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे फोडताना याची करवंटी लवकर निघते. तर हा नारळ फोडताना मी मध्यभागी सुरुवातीला फोडून घेतलेला आहे. चारी बाजूनी आपल्याला हा फोडायचा आहे, त्याच्यामुळे एकदम मध्यभागी आपला हा नारळ चांगला फुटला जातो. तर बघू शकता दोन भाग कसे अलग होत आहे. तर फोडताना हा सगळीकडून थोडं थोडं असं फोडून घ्यायचं, त्यामुळे सगळा नारळ हा खुला होतो आणि करवंटी एकदम पटकन निघते, जास्त त्रास होत नाही, सहज निघते. तर बघू शकता इथे चाकूच्या साहाय्याने मी ही अलग करून घेतलेली आहे. तर आता हा दोन भाग केल्यानंतर आपल्याला याची सगळीकडून करवंटीवर थोडा थोडा फोडून घ्यायचा आहे, त्यामुळे एकदम पटकन करवंटी निघते. तर बघू शकता किती छानपैकी पटकन निघाली. आता ही सगळी आपण काढून घेऊया, जास्त मेहनत लागत नाही. तर आता ही आपली करवंटी निघालेली आहे. तर आता आपण सगळी करवंटी अशीच काढून घेऊया. तर एकदम झटपट निघते. तर बघू शकता आपली करवंटी अलग झाली आणि नारळ अलग झालेला आहे. तर पूर्ण नारळाची मी करवंटी काढून घेतलेली आहे. तर आता याची साल आपण काढून घेऊया. आपल्याला वडी बनवताना नारळाची साल काढायची आहे. साल काढली नाही तर मग वडी एकदम काळपट दिसते. तर चला आता आपण झटपट याची साल काढून घेऊया. तर पूर्ण नारळाची मी साल अगोदर काढून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम छानपैकी आपली साल ही निघालेली आहे आणि तर पूर्ण नारळाची साल काढून घेतलेली आहे. आता याचे उभे पातळ असे बारीक बारीक भाग करून घ्यायचे. भाग केल्यानंतर आपल्याला एकदम पातळ पातळ असे याचे काप करून घ्यायचे आहे. जाड काप करायचे नाही, कारण आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर एकदम पातळ पातळ काप केल्यामुळे बारीक करताना प्रॉब्लेम येत नाही. तर बघू शकता छानपैकी आपले नारळाचे काप करून झालेले आहे आणि एकदम पातळ आणि छोटे छोटे केलेले आहे. त्यानंतर मी हे धुवून पण घेतलेले आहे आणि पाणी याचं पुसून घेतले. तर आता आपण हे मिक्सरमध्ये थोडे थोडे करून बारीक करून घेऊया, एकदम घालायचं नाही. तर आता हे बारीक करून झालेलं आहे. तर बघू शकता एकदम बारीक अशी आपला नारळाचा खव तयार झालेला आहे. आता दोन्ही नारळ मी असं किसून घेतलेले आहे. तर एक वाटी भरलेली आहे. तर आता आपण वडी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप गरम झाल्यावर यामध्ये आपण बारीक करून घेतलेला नारळ घालून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा नारळाचा चव 3 ते 4 मिनटं चांगला परतून घ्यायचा, म्हणजे आपल्याला भाजून घ्यायचा आहे, एकदम सुका होऊ द्यायचा. तोपर्यंत आपण हा चांगला भाजून घ्यायचा आहे आणि एकदम खमंग असा सुवास यायला लागतो. तर आपला छानपैकी नारळाचा चव भाजला गेलेला आहे आणि एकदम सुका झालेला आहे. आणि आपल्याला याच्या अंदाजानेच पुढचं साहित्य घ्यायचं आहे. जर 1 वाटी नारळाचा चव असेल त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर 1 वाटीला मी इथं अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि आता हे दूध आपण थोडंसं नारळाचा चव यामध्ये परतून घेऊया. दूध हे एकदम न घालता मी थोडं थोडं करून घातलेलं आहे. आता अर्धी वाटी दूध घेतल्यानंतर मी पाव वाटी साखर घेतलेली आहे आणि ती दुधामध्ये घालून घेतली. आता हे वितळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर छानपैकी दुधामध्ये साखर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला पुढचं साहित्य घालायचं. तर आता साखर आपली विरघळली आहे. साखर घातल्यानंतर वेलची पावडर पण मी घालून घेतलेली आहे. तर बघू शकता, तर मी उरलेलं दूध पण घातलेलं आहे आणि पूर्ण अर्धी वाटी दूध वापरलं आहे. त्यानंतर यामध्ये मी गुलकंद घातलेला आहे. तर 1 वाटी नारळाच्या चवसाठी मी इथे 2 चमचे गुलकंद घेतलेला आहे. गुलकंद घातल्यावर चांगला मिक्स करून घ्यायचा आणि आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, छानपैकी याचा गोळा तयार होईपर्यंत. तर बघू शकता याचा गोळा छानपैकी तयार झाला आहे. तर 6 ते 7 मिनिट लागले आणि आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेतला. प्लेटमध्ये काढून घ्यायच्या अगोदर यामध्ये प्लेटला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यानंतर आपण यामध्ये मिश्रण घेतलं आणि आता याचा वड्या बनवण्यासाठी आपण चौकोन करून घेतलेला आहे. चौकोन करून घेतला आणि त्यानंतर आपण हा सेट होऊ द्यायचा आहे. तर मी अर्धा तास हा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपण बघू शकता काढून घेतलेला आहे. आता याचा चौकोनी आकार देऊन घेऊया. तर मी हे फार कमी वेळेतच काढून घेतलेला आहे, कारण मला व्हिडिओ करायचा होता म्हणून. तर तुम्हाला वेळ असेल तर जास्त वेळ ठेवू शकता, खूप छान वड्या निघतात. आणि याच्या वड्या कापून झाल्यानंतर मी पुन्हा हा सेट होण्यासाठी 1 ते 1.5 तास परत फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर आपले हे चौकोनी भाग कापून झालेला आहे आणि यावर आता आपण पिस्त्याचे काप घालून घेऊया. तर आता यावर पिस्त्याचे काप पण मी घालून घेतलेले आहे थोडे थोडे करून. तर आता आपण हा सेट होण्यासाठी परत ठेवणार आहोत. सेट झाल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवते. तर बघू शकता परत मी 1 तास ठेवल्यानंतर छानपैकी आपली वडी सेट झालेली आहे आणि एकदम टेस्टी अशी गुलकंद वडी तयार होते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर एकदम टेस्टी गुलकंद बर्फी तयार आहे.